नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात ही विशेष बातमी.
तुम्हाला फेंगुशुईचा लाफिंग बुद्धा माहिती आहे का? तोच जो या कानापासून त्या कानापर्यंत हसताना दिसतो. ती केवळ मूर्ती नाही, तर असेच दिलखुलासपणे जगणारे लोक आपल्या सभोवताली आहेत. त्यांना पाहता आपल्याला त्यांचे आयुष्य परिपूर्ण आहे की काय असा प्रश्न पडतो. परंतु समोरच्याच्या मनात हा संभ्रम निर्माण होण्याची स्थिती तयार करणे हेच त्यांच्या यशाचे गमक आहे. सुख, दुःख, उद्विग्न, चिंता प्रत्येकाच्या आयुष्यात कमी जास्त प्रमाणात असतात, परंतु कोणी त्याचा फार विचार करतात तर कोणी दुर्लक्ष. म्हणून लाफिंग बुद्धा हा आपला आदर्श हवा. आपल्याला आपल्या चुकांमधून शिकायचे तर आहेच, परंतु त्याच चुकांकडे बघून हसायलाही शिकायचे आहे. अन्यथा झालेल्या चुकांची सल आयुष्य आनंदाने जगू देणार नाही. एका साधूच्या आश्रमात एक युवक संन्यस्त जीवनाची दीक्षा घेण्यासाठी आला. साधूंच्या सभेत त्याने आपल्या गतकाळातील चुकांची कबुली दिली. साधू आपल्याला चुकांचे प्रायश्चित सुचवतील असे त्याला वाटले, परंतु झाले उलटेच. सगळे साधू त्याला चुका ऐकून हसू लागले. युवक खंजील झाला. त्यानंतर बराच काळ लोटला, परंतु सगळे आपल्याला हसले ही खंत मनातून जात नव्हती. एकदा धीर करून त्याने आपल्या गुरूंना विचारले, त्या दिवशी माझ्या चुकांची कबुली ऐकून सगळे मला का हसले? त्यानंतर गुरुजींनी उत्तर दिले, बाळा, हीच संन्यस्त जीवनाची पहिली दीक्षा आहे. दुसऱ्यांच्या चुकांवर हसण्याआधी आपल्या चुकांवर हसायला शिका, म्हणजे आपल्याला चुकांवर कोणी हसेल याचा राग येणार नाही. संन्याशाला राग, लोभ शोभत नाही. सामान्य मनुष्यालाही या गोष्टींचा त्याग करायचा असेल तर त्यानेही आधी गत चुकांकडे एक अपघात म्हणून पाहिले पाहिजे आणि भूतकाळ विसरून पुढे गेले पाहिजे, तरच भविष्य घडवता येईल. भूतकाळात अडकलेले लोक हे वर्तमान आणि भविष्य दोन्हीही गमावतात. म्हणून हसा आणि आयुष्य सहजतेने बघायला शिका.